त्याने कसा फाना मारला तुम्ही पाहिलं. आता जास्त खाली बघा, इथं गावासारखे तुम्हाला स्पॉट दिसून येते.
हे सारखं बाजूला आहे. बाजूला.
मागे.
तू नाही म्हणजे फडी काय नाही.
आला कुठून?
हे कोणा तिकडून आला वाटाणे.
अच्छा, तर नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra Saidas Kusal. आज माझ्या बरोबर या भागातील कोणतं गाव आहे?
बालगाव.
बालगाव पाथर्डी, पाथर्डी बालगाव. माझ्यासोबत इथल्या भागातील सर्व मित्र आहे सोन्या पाटील आणि आकाश खेडकर आणि आमची टीम इकडं. तो साप तिकडून आलेला आहे आणि हा पूर्णपणे ग्रामीण भाग आहे. ग्रामीण भागात खूप अशा अंधश्रद्धा असतात. मी दाखवतो साप कशा पद्धतीने आणि कुठं बसलेला आहे ते.
गबळ होतं भरपूर इथे.
हा का? तुम्ही आमचं काम सोपं केलं आहे ना?
हा, म्हणलं तर तुम्ही आले म्हणजे मग.
बरं झालं. हा होल नाही ना अजिबात कुठं?
आता खाली काय माहिती त्याच्यात काय
नाही, त्याला जागेवर पकडायला. दिसत चांगला असा नाग आहे. नागाला कसं ओळखायचं ते मी सांगणार आहे. हे बघा, पूर्णपणे गव्हाळी आणि अंगावरती ज्यावेळेस त्याला म्हणजे भीती जाणवली किंवा असं टच झालं, श्वास घेतो सोडतो, तर खाली बघा इथं गावासारखे तुम्हाला स्पॉट दिसून येते.
काढलं सगळ्याला बाहेर.
आता आपण काय करणार आहे, दगड काढून घेऊ.
हा, लॉक नाही केली.
बघू शकतो ना कशा पद्धतीने.
पुढे या ना तुम्ही, लय फोन करत होता नुसता लांबून. या पुढं हो सगळं आता. पेशंट आहे? काय झालंय?
तर इथं बघा तुम्ही कशा पद्धतीने दिसतो आणि तोंड काढलं तोपर्यंत. मला कुठं कसं तरी कट झालेला आहे. त्याने फण आत्ता काढलाय, पुढे पब्लिक हालतंय. भीती जाणवली की तो काय करतो, अशा पद्धतीने फणा काढतो आणि पुन्हा मिटतो. जेवढं आपण घाबरतो त्याच्या दुप्पट साप आपल्याला घाबरत असतात. पण तरी लोक काय करतात, ग्रामीण भागात दिसला साप की बऱ्याच वेळा काय करतात, ते भाले वगैरे घेतात, दगडी वगैरे चेचून मारतात, रॉकेल टाकतात. लोकांना वाटतं की साप जिवंत होतो, पण रॉकेल टाकल्यानंतर त्याची जी स्किन आहे ते काय होते, ही जाळली जाते, कारण तुम्ही त्याला फटके दिलेले असतात.
शूटिंग चालू आहे. तुम्हाला दिसायचं नाही तिकडे मोबाईल.
आवाज करतोय बघा.
आनंद आपल्या मोबाईल मध्ये का नसते?
त्याने कसा फणा मारला तुम्ही पाहिलं. आता जास्त नाही आपण त्याला बाहेर घेऊ आणि पॅक करून घेऊ.
चला मागवा पांघरा उलट.
चपळ लय. ते काय होतं, आज लय गरम होतं आणि पाऊस पण पडला थोडासा, गरमी साप येतात बाहेर.
कोणची जाते बरं ही?
कवापासून बघत मग आम्हाला पाहिजे असलं तर आम्ही आता पण
अहो जात नाही तो कुठं, तो आतमध्ये तर गेला पाहिजे ना. तो म्हणतोय तू सोड जरा त्याला, जरा त्याच्या मनाखाली घ्यायला लागतं. लहान मुलाच्या मनाखाली जातो, तसं सापांच्या पण कधी कधी मनाखाली घ्यायला लागतं, तसं जात नाही. ते काय होतं, कधी कधी कुठंतरी अडकतात किंवा मुंगसाची त्याची फाईट झाली भांडणामध्ये, ते काय होतं कधी कधी तुटला पण जातो ना, ते फणा काढतात ना.
काय तुमचं तरी
मारू नका साप, जसं आत्ता फोन केला तसंच फोन करा नाही का, ते येऊन जाते आहे का नाही.
चालतंय चालतंय चालतंय.
पण तुमच्या सगळ्यांच्या मनापासून आभार, तुम्ही साप मारला नाही. बऱ्याच वेळा ग्रामीण भागात साप हा मारला जातो.
नाही नाही, मग ते आम्हाला तुम्ही यायचे कळले की आम्ही ते म्हणजे जे करतो ते गबाळ काढून ठेवलं काय.
हा मारू नका तुम्ही, निम्म्या रात्री त्यांना फोन करा, ते तुम्हाला नक्कीच मदत करतील.
चालतंय.
सापाला मारू नका. पुन्हा एकदा सगळ्यांच्या मनापासून आभार, तुम्ही साप मारलेला नाहीये. एवढे जण सगळेजण असून बऱ्याच वेळा ग्रामीण भागामध्ये कसं साप मारला जातो.
हा मारतात मारतात.
हा काय होतं, लहान मुलं असतात, लेडीज असतात, त्यामुळे गुरं ढोरं असतात बाजूला, त्याच्यामुळे लोक काय करतात सापाला मारतात.
हा मग त्याच्यामुळं गुरं जनावरांसाठी मग हे होते ते आता भीतीपोटी ते सगळे 25 जण जमले होते तिथं.
हो बघा आता एवढे जण जमले, सापाने काय तुम्हाला केलं का?
नाही.
तुम्ही लांबून लक्ष ठेवा, साप तुम्हाला काहीच करणार नाही.
हा मग त्याच्यामुळे
आलं का लक्षामध्ये?
फक्त
आज साप काय निघतो, आज एवढं गरम होतंय दमट, आपल्याला पण गरम होतं की नाही?
बाहेर बाहेर पडत
आपण फॅन लावतो, कूलर लावतो, लावतो ना, एसी लावतो, त्यांना आहे का काय?
अरे बाळा तू
ते कुठे येणार? घराच्या आसपास शेतात पाणी दिलं तुम्ही, जिकडे थंडावा आहे तिकडे येऊन ते बसणार.
बाहेर घरात थंड थंड वातावरण,
अरे बाळा तू जा ना
आणि दिवसभर काय होतं माहिती का, आता उन्हाळ्यामध्ये दिवसभर काय होतं, हॉलमध्ये ना गरमी, दिवसभर ऊन, ऊन आले की संध्याकाळची ऊब सगळी बाहेर फेकली जाते.
गरमी गरमी होती
मग एकदम एकदम फेकली आली की ते आतमध्ये लपून बसले असतात, श्वासून श्वास घ्यायला गरम श्वास, त्याच्यामध्ये काय करतात बाहेर येतात, त्यामुळे हवे येतात. असं काय करत नाही साप.
आता बसला ती
काय करायचं आज ग्रामीण भागात कसं असतं, मोठी काठी घ्यायची, हुसकून द्यायचं, तिकडे जाते निघून,
आता ते पिशीत काहीच करीना
पण ते
हुसकून द्यायचं, मारण्यापेक्षा काय करत नाही,
बिचारा, ते खुशाल बसलाय.
भेते जास्त भेतेत लोक,
साप डूब धरत नाही.
हा
भेतेत लोक, त्याच्यामुळे ते मारायचा प्रयत्न
चालेल, धन्यवाद.
भेते तर मग ते भेटत.
करतात. हो
पाणी द्या एकदा,
बाई
अरे पाणी ज्योती कशी भरून आण.
पाणी
हात धुवायला द्या ना पाणी.
पाणी आणत
कुशाल पिशीत बसलाय, पिशीत
ए येतं का आमच्याकडे? चला.
घ्या बस लाग.
गेला, पिशीत
हा
काय आणलंय?
गेलाय तो.
पिशवीत गेला ना, पिशवीत काय केला माहितीये का
आमच्या
आजीची शूटिंग घ्या,
तो?
या आजीच्या पिशीत पॅक करायला पाहिजे होता तुम्ही.
आपण दोन दगडी लावली बरोबर, आतमध्ये त्याला अंधार दिसला, अंधार दिसला जागा अडली की मला पहिले जागा आहे, मग तो लगेच बोळामध्ये घुसला.
आमची शूटिंग हे काढून याला पळ पळ आले.
ते आरडे ते.
बरोबर.
टेक्निक असते ना.
तुम्हाला बघितले बरोबर गोळा भेटला.
आम्हाला नाही.
तुम्हाला पण त्यांनी काहीच नाही केलं तुम्हाला.
त्याला आपण प्रेमाने त्या पकडला. तुम्ही तुमच्या जित्राबावर ते बाईला बशी प्रेमाने हात फिरवला, खायला घातलं, काय करतो तुम्हाला?
आणि मग त्याचं आई करीत होतो, अरे बाळा तुला काही करीत नाही मी, अरे बाळा तुला काही नाही करीत मी.
आम्ही गेल्यावरती
कुठे तरी
आजी, तुम्हाला शिकायचं का?
आम्हाला आम्ही नंतर लांबूनच घेत होतो काय.
आम्हाला गाव तो इकडे रस्त्याला होता इकडं.
आता शिका आले आला काय धंदा झाला.
आजी तुम्ही पकडा शिका, जाऊ द्या.
हे आमची एवढं शिटिंग घ्या, ही याची मुलाखत घ्या.
आयो.
हा.